नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहे Kartik Poultry Farm. पाहू शकता मित्रांनो, आपण त्या अंड्यासाठी आपल्याकडे घरी कोंबड्या ठेवलेल्या आहेत आपण. तर हा रुस्तम पाहू पाहू शकता तुम्ही, हा अडीच किलोच्या आसपास आहे मित्रांनो. पाहू शकता. तर अशा प्रकारे कोंबड्या मित्रांनो मोठ्या मोठ्या होत्यात आपल्या कावेरीच्या आणि अंड्यासाठी एकदम टॉप क्वालिटीचे असतात मित्रांनो. आणि पलीकडे मित्रांनो त्या पार्टिशनमध्ये आपल्याकडे एक तेहतीस चौ चौतीस ते पस्तीस दिवसाची पिल्लं विक्रीसाठी आहेत मित्रांनो. तुम्हाला ते दिसत असतील, ते पिल्लं विक्रीसाठी आहेत मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा, त्याची विक्री चालू आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही पलीकडं पक्षी, त्याचं वजन मित्र एक तीनशे चारशे ग्रॅमच्या आसपास आहे. अशा प्रकारे मित्रांनो कोंबड्या होत्यात. त्या कोंबड्या सगळ्या दीड किलो दीड पाऊन दोन किलोच्या कोंबड्या आहेत मित्रांनो या सगळ्या. तर मित्रांनो जर कोणाला पाहिजे असतील, पक्षी विक्री चालू आहे मित्रांनो आपली. इकडं पाहू शकता तुम्ही, त्या कंपार्टमेंटमध्ये आहे. एक महिन्याचा पक्षी विक्री चालू आहे मित्रांनो. तर संपर्क करा मित्रांनो जर कोणाला पक्षी घ्यायचा असेल तर. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो संपर्क करा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्यासाठी. धन्यवाद.